करायचं काय? आज राजरोसपणे मटका, जुगार, गांजा विक्री, ड्रग्स, कोकिंग, सिरीजमधून इंजेक्शन, वेश्या व्यवसाय असे जर प्रकार घडत असतील तर यावरती खरोखर SP साहेबांनी काहीतरी ठोस कारवाई करणे गरजेचं आहे. जर असं जर SP साहेबांनी नाही केलं तर दिनांक 24/7/2025 रोजी मी तहसीलदार कार्यालय पाटण या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसणार आहे.
पाटण तालुक्यात चाललेल्या अवैध धंदे, गांजा, कोकेन, MD drug, जुगार, मटका व वेश्या व्यवसायाबाबत आमरण उपोषण करणार असल्याची माहिती आज अनिल काजारी यांनी सातारा येथे प्रसारमाध्यमांना दिली. या संदर्भात ते म्हणाले की, मी तळमावले तालुका पाटण येथील रहिवासी असून पाटण तालुक्यात चाललेले अवैध धंदे याला पाठबळ आपले अधिकारी व डिपार्टमेंट असून आज ढेबेवाडी भागात अनेक अवैध धंदे संबंधित अधिकारी चक्क हप्ते घेऊन ही नवीन पिढी बर्बाद करीत आहे, हा त्यांचा आरोप आहे. परंतु आपण सामान्य माणूस डोळे बंद करून बसलो आहोत. अनेक प्रकरणाने नेहमीच चर्चेत असलेले ढेबेवाडी पोलीस ठाणे आज एका नव्या आणि मोठ्या अवैध धंद्यांच्या प्रकरणामुळे चर्चेत आले आहे, असे काजारी यांचे म्हणणे आहे. त्यांनी या ढेबेवाडी पोलीस ठाण्याचे संबंधित अधिकारी यांना वारंवार विनंती करून सुद्धा कोणतीही कार्यवाही किंवा धंदे बंद केलेले नाही. आज या वाल्मिक ऋषींची भूमी असलेल्या पुण्यभूमीत देहविक्रीसारखा व्यवसाय सुरू असून यात संबंधित अधिकारी काय गांधारीची भूमिका घेऊन गप्प आहेत का, हा जनतेचा सवाल आहे. अंमली पदार्थ विक्री आज पाटण तालुक्यात कॉलेज, अकॅडमी असतील यामध्ये सर्रास युवा वर्ग घेताना दिसून येत आहे. या सर्वांना जबाबदार कोण? मी विचारणा केली असता संबंधित धंद्यातील व्यक्ती याने मी पोलीस खात्याला सगळं बघतो, तुम्हाला जे करायचं ते करा, अशा मलाच उलट धमक्या देतायत, असा खुलासा त्यांनी केला. या सर्व पिढी बर्बाद करणाऱ्या घातक गोष्टीवर लोकांवर कारवाई ही ढेबेवाडीच्या संबंधित अधिकाऱ्यांनी करावी, अन्यथा अशा गोष्टींना आपले पाठबळ आहे असे समजून दिनांक 24/6/2025 रोजी पासून तहसीलदार कार्यालय पाटण यांच्यासमोर आमरण उपोषणासाठी बसणार आहे. तसंच कार्यतत्पर नसणाऱ्या संबंधित अधिकारी यांची बदली करावी. तसेच या उपोषण दरम्यान माझ्या जीवितास काही बरे वाईट झाल्यास यास आपले खाते व संबंधित अधिकारी जबाबदार असतील, अशा पद्धतीचे म्हणणे हे अनिल काजारी यांनी मांडले. या संदर्भात त्यांनी जिल्हा पोलीस प्रमुख, जिल्हाधिकारी यांना ही याचे निवेदन दिल्याचे त्यांनी सांगितले.
माझं नाव अनिल बाबुराव काजारी, राहणार काजारवाडी खळे, तालुका पाटण, जिल्हा सातारा. आज मी SP साहेबांना निवेदन दिले की ढेबेवाडी विभागात तसेच पाटण तालुक्यात अवैध धंद्याचा सुळसुळाट चालला आहे. आज जे धंदे नव्हते ते खाकीच्या अधिकाऱ्यांच्यामुळे आज त्या धंद्यांचा पूर्णपणे या ठिकाणी वावर झालेला आहे. या ठिकाणी काही काही असे आहेत धंदे की ते अधिकाऱ्यांचेच पाहुणे करतात. त्यावरती मी वारंवार ढेबेवाडीचे माननीय अधिकारी डायरे साहेब यांना विनंती केली की संबंधित विभागातील जे पण असतील त्यांनी ह्या लवकरात लवकर जे असे आपले गांजाची तस्करी चालली आहे त्याच्यावरती आपण योग्य ती कारवाई करा. पण आज तागायत माननीय दायगडे साहेबांनी कोणतीसुद्धा कारवाई केली नाही. त्यांच्या कृपाशीर्वादाने आत्ताच एक नवीन एक धंदा चालू झाला आहे एक 2 महिन्यापूर्वी, वेश्या व्यवसाय या ठिकाणी सुळसुळाट चालू आहे. आणि खरोखरच त्या व्यक्तीला सांगितलं की हा आमच्या भागामध्ये व्यवसाय करू नकोस, परंतु तो व्यक्ती असा बोलतोय की तुला जे करायचं ते कर, मी या ठिकाणी ढेबेवाडी पोलीस स्टेशनच्या साहेबांना हप्ता देतो, DYSP कार्यालयामध्ये हप्ता देतो, LCBला हप्ता देतो, माझं कोणीसुद्धा काही वाकडं करू शकत नाही. जर अशा धंद्यांना खरोखरच पोलीस खात्याचा जमीनदार असेल तर करायचं काय? आज राजरोजपणे मटका, जुगार, गांजा विक्री, ड्रग्स, कोकिंग, सिरीजमधून इंजेक्शन, वेश्या व्यवसाय असे जर प्रकार घडत असतील तर यावरती खरोखर SP साहेबांनी काहीतरी ठोस कारवाई करणे गरजेचं आहे. जर असं जर SP साहेबांनी नाही केलं तर दिनांक 24/7/2025 रोजी मी तहसीलदार कार्यालय पाटण या ठिकाणी अमरण उपोषणासाठी बसणार आहे. जर या उपोषणामध्ये माझ्या जीवितास काय बरं वाईट झाल्यास याची संपूर्ण जबाबदारी SP साहेब तसेच जिल्हा प्रशासनाची राहील, ही मी माझी विनंती आहे. संदर्भात पाटण तालुक्यातील DYSP, SP साहेब, कलेक्टर साहेब, सर्व संबंधित विभागातील पोलीस स्टेशन म्हणजे पाटण तालुक्यात जेवढे पोलीस स्टेशन आहेत, मग कोयना असो, मरळी असो किंवा ढेबेवाडी असो, नाहीतर मल्हारपेठ असो, यांना दिलेलं आहे, तहसीलदारांना दिले आणि प्रांतांनासुद्धा दिलेलं आहे.